ज्यांनी बारा वर्षापूर्वी खऱ्या अर्थाने प्रतिष्ठानच्या एका संघर्षातून सुरुवात केली आणि पाहता पाहता संघ या प्रतिष्ठानचा जो कारभार आहे तो आज सकाळपासून पाहतोय की जवळजवळ जुन्नर तालुक्यात पंचवीस ते तीस गावामध्ये प्रतिष्ठानचा आज या ठिकाणी भाऊभाऊच्या नेतृत्वाखाली काम चालतंय. एक वेगळी दिशा या तरुणांना देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि त्या दैवताची पूजा कशी व्हावी हे दाखवण्याचं काम आज या ठिकाणी शिवछत्रपती प्रतिष्ठान गेले बारा वर्ष या ठिकाणी करतंय. नारायणगावमध्ये होत असणारी आजची ही जी शिवजयंती ही संपूर्ण पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी शिवजयंती म्हणून जिचा नामोल्लेख होतो ती शिवजयंती आज या ठिकाणी नारायणगावात गेले बारा वर्ष अखंडपणे त्या ठिकाणी जो नितीनजी बावनकुळे पाटील साहेब यांचा कार्यक्रम या ठिकाणी व्याख्यान त्यांचं आयोजित केलं जातं, असा एक समाजाला तरुणांना वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी भाऊभाऊंच्या नेतृत्वाखाली आशाताईंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नारायणगावकर मंडळी गेले बारा वर्ष या ठिकाणी सतत करत आहात. खरं तर आज या ठिकाणी जुन्नर शाखेचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मला असं वाटतं की तेरावी शाखा संपूर्ण जुन्नर तालुक्यातील आणि मला असं वाटतं की भाऊभाऊच्या बोलण्यातून आलं की नवी मुंबईत देखील या ठिकाणी छत्रपती प्रतिष्ठानचं काम या ठिकाणी होतंय. म्हणजे मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रभर पसरायला आपल्याला वेळ लागणार नाही आणि पुढची जी येणारी शिवजयंती असेल ती आज या ठिकाणी जी गर्दी आहे त्याच्या कितीतरी मोठी गर्दी या ठिकाणी असेल आणि या ठिकाणी वेगळं नेतृत्व आपल्याकडे असेल, एवढंच आज या ठिकाणी सांगतोय.
आमच्या मार्गदर्शिका मान्य आशाताईजी बुचके व आमचे युवा मार्गदर्शक मान्य बाबूभाऊ पाटे, गेल्या अनेक वर्ष आम्ही नारंगाव या ठिकाणी राजा शिव छत्रपती प्रतिष्ठानचं काम आम्ही गेल्या अनेक वर्ष पाहत होतो आणि त्याच बाबूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली, ताईंच्या मार्गदर्शनाखाली आमचे विजूभाऊ प्रजापती, प्रतीक सकुंडे यांनी आम्हाला गेले पाच सहा दिवस सांगितलं की आपण बाबूभाऊंशी बोलून आपण या ठिकाणी शिवजयंतीच्या मुहूर्तावर राजा शिव छत्रपती प्रतिष्ठानची शाखा आपण या ठिकाणी ओपन करू. आमच्या तरुण मुलांच्या मनामध्ये गेल्या अनेक वर्ष ही इच्छा होती आणि ती इच्छा आज बाबूभाऊंनी, ताईंनी आमची पूर्ण केली. विशाल भाऊ परदेशी आहेत आणि सर्वच जुन्नर शहरातील जे आम्ही तरुण सहकारी आहोत, लवकरच शहरामध्ये बाबूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली एक मीटिंगचं आयोजन करून पुढील जे कार्य आहे त्या कार्याला आपण सुरुवात करू. मी बाबूभाऊंना व ताईंना या निमित्तानं धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी मदत केली आणि आम्हाला शाखा ओपन करण्याची संधी दिली. मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठानच्या माध्यमातून, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने बारा वर्ष शिवजयंती उत्सव, त्याचबरोबर अनेक सामाजिक उपक्रम घेतले आणि जसजसं शिवजयंती प्रतिष्ठान यांचं वय वाढत चाललंय तसतशी नवनवीन लोक, नवनवीन गावातली सगळे तरुण वर्ग या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी काम करतोय त्याकडे आकर्षित होत चालले. खरं तर सुरुवात अत्यंत बारका असताना एकदम सुरुवातीला अत्यंत विरोधात संघर्षात काम केलेल्या या प्रतिष्ठानच्या तरुणांना मी खरं तर धन्यवाद देईल की इतके वर्ष त्यांनी सातत्याने माझ्यावर विश्वास टाकलाय आणि इथून पुढेही आपण जो जो संकट असेल, जो जो लढा असेल, जिथे जिथे संघर्ष करायला लागेल सगळ्यांच्या पुढे मी असेल, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून असणारच आहात, ही तुम्हाला सांगतो. आणि या प्रतिष्ठानच्या जुन्नर शाखेला मी खरं तर शुभेच्छा देतो की या इथं महाराजांचं जिथं जन्मस्थान आहे, जिथं आपल्याला काम करायला खूप संधी आहे, अठरा पगड जातीतला सगळा समाज या जुन्नर शहरामध्ये वावरतोय आणि खरं तर शिवाजी महाराजांनी संपूर्ण अठरा पगड जातीलाच बरोबर घेऊन काम केलं. एकट्या कोणा जातीविरुद्ध किंवा एकट्या कोणा जातीसाठी कोणी शिवाजी महाराजांचं काम नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी शिवाजी महाराजांचं काम हे आपल्यासाठी उद्बोधक आहे. तर ह्या इथून पुढेही आपण शिवाजी महाराजांनी जे जे आपल्याला आदर्श घालून दिलेत त्या सगळ्या आदर्शांवर आपण चालायचा प्रयत्न करू. प्रतिष्ठानच्या या सर्व कार्यकर्त्यांना जुन्नर शहराच्या, त्याचबरोबर सगळ्याच आपल्या जुन्नर शहरातल्या, जुन्नर तालुक्याच्या संपूर्ण शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.